कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे एकशे पस्तीस कोटी रुपयांची थकीत एफआरपी व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा दिवसात जमा करावी त्याबरोबरच कोल्हापूर जिल्ह्यात राजरोसपणे सुरू असलेले बोगस व लिंकिंग खात्याची विक्री करणाऱ्या कंपन्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेऊन करण्यात आली राज्य सरकारकडून बेकायदेशीर कायदा करून साखर कारखानदार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दोन किंवा तीन टप्प्यात एफ आर पी अदा करत होते यामुळे ऊस तुटल्यापासून एक एक वर्षापर्यंत शेतकऱ्यांना त्याची रिकव्हरी हक्काची एफ आर पी मिळत नव्हती याचाच गैरफायदा घेऊन कोल्हापूर विभागातील कारखानदार जवळपास एकशे पस्तीस कोटी रुपयांची एफ आर पी थकीत ठेवली याबरोबरच जिल्ह्यांमध्ये युरिया इतर खतांची टंचाई भासून लिंकिंग केलं जात आहे जिल्ह्यातील खत विक्री करणाऱ्या किरकोळ विक्रेते दुकानदार यांच्यावर कारवाई करण्याचा फारस विभागाकडून केला जातो बोगस खत विक्री व लिंकिंग मध्ये कृषी विभागातील अधिकारी व संबंधित कंपन्यांचे आर्थिक हितसंबंध असल्यानं खत कंपनीवर कारवाई करण्याऐवजी स्थानिक दुकानदार यांच्यावर कारवाई करून पिळवणूक केली जाते संबंधित दुकानात बोगस खत लिंकिंग सापडल्यास संबंधित कंपनीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी स्वाभिमानीने केली यावेळी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी येत्या आठवड्याभरात जिल्ह्यातील कारखान्याने थकीत एफआरपी न दिल्यास आरआरसीची कारवाई करण्यास भाग पाडू तसेच बोगस व लिंकिंग खत कंपन्यांविरोधात जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधीक्षक यांना सूचना देऊन फिरते पथकाच्या धाडी टाकण्याचे आदेश दिले त्याबरोबरच ज्या कंपन्या लिंकिंग सक्ती करतील त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचं आबेडकर यांनी सांगितलं यावेळी जिल्हाध्यक्ष अजित पवार धनाजी पाटील बाळासाहेब पाटील राजाराम देसाई सचिन शिंदे संपत पवार बंडू पाटील सुधीर मगदुम तानाजी वठारे विशाल चौगुले अण्णा मगदुम आप्पा एडके विक्रम पाटील विजय कर्वे विवेक चौगुले यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते